एका गावामध्ये वारकरी होता आणि वारकरीला दोन मुली होत्या. तर वारकरी म्हणल्यावर स- परिस्थिती साधारणच असते. योगायोगानं दोन्ही मुलीचे लग्न झाले. दिवाळी आली, दोन्ही मुली दिवाळीला आणल्या. अं, दिवाळी पूर्ण झाली आणि ते जावई आले मुलीला न्यायला, आपण आपल्या बायकायला न्यायला. आता जावई आल्यानंतर सासूला मोठा अभिमान असतो महाराज, जेवण्याकरता केलं. आता गरीब परिस्थिती वारकऱ्याची म्हणल्यास का आम्ही सदैव सुडके. अ, सासूबाईनं पिठलं भाकरी केली, दोन्ही जावई जेवायला बसले आणि सासूबाईनं वाढली पिठली भाकरी, जावई जेवू लागले. आता जेवू देवानं जावयाला सासूबाईला रावच ना. सासूबाई म्हणते, जावाई बापू आता तुम्ही ह्यालाच बासुंदी समजा, यालाच तुम्ही आता लाडू समजा, यालाच असं समजा. ते एक गरीब होतं जावाई, पण त्यातलं बारक जरा आगाव होत. ते म्हणलं असं आहे का? त्यानं अशी पायी माग सारली शर्टाची आणि सासूच्या कानाखाली एक तडाखा लावला, असाच लावला. अं, आणि पुन्हा म्हणतो, सासूबाई ही मामाजीनं दिली म्हणून समजा. तसं आता ही आजची जरी कीर्तन सेवा महाराजाची नसली, गणेश महाराजाची समजा. विठ्ठला.